अनेक दिवसापासून पाण्याची समस्या आहे. पूर्वी 2 टाइमला पाणी यायचं, आता त्यांनी अचलपूरला सकाळी आणि संध्याकाळी परतवाड्याला असं ठरवलेलं आहे. ठीक आहे, पण एक टाइम सुद्धा पाणी पूर्ण भेटायला पाहिजे, परंतु एक टाइम सुद्धा पाणी पूर्ण भेटत नाही. याच्या अगोदर सुद्धा शिवसाहेबांना अनेक तक्रारी केल्या, तोंडी तक्रारी दिल्या, लेखी तक्रारी दिल्या, त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. 2-3 दिवसापासून तर चक्क पाणीच नाही. त्याच्यामुळे आता ही सर्व महिला मंडळी पूर्ण ब्राह्मण सभा या ठिकाणी आली आणि शिवसाहेबांना वॉर्निंग दिली की आम्हाला पाणी भेटलं तर बरं, अन्यथा आम्ही पुढं तुमच्या ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला बाहेर निघू देऊ, असं कुठंतरी हे सर्वांनी मते ठरलं आणि शिवसाहेबांनी अभियंता आमच्या सोबत दिला आणि उद्यापासून पाणी येईल अशी त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं. या गोष्टीची आम्ही 8 दिवस वाट पाहू आणि परत तो विषय आम्ही परत मार्गाला लावू. तसं अतिक्रमणचा विषय आहे, तो सुद्धा आमच्या कॉलनीचा अतिक्रमणचा विषय आम्ही आज शिवसाहेबांना सांगितलेला आहे.
आनंद में इतना पानी होने के बाद एक टाइम क्यों पानी पुरवठा किया जाए?
विषय इतना गंभीर है, उनको बोला कि पानी इतना ज्यादा है कि पानी ओवरफ्लो हो रहा है, इसके लिए दरवाजे खोल रहे हैं, पानी बाहर जा रहा है, उसके बजाय लोगों को पिलाओ. लेकिन उनकी यंत्रणा जो पानी की बिल्कुल गड़बड़ है, सब नगर पालिका में गलत कारबार है सब.
यहाँ इंजीनियर नहीं है नगर पालिका में.
इंजीनियर नहीं है, मैन पावर नहीं है, सब है नहीं.
तो क्या आप कलेक्टर से मांग करेंगे?
अभी अगर इन्होंने नहीं किया तो 8 दिन के बाद में हम कलेक्टर के पास जाएंगे और वहाँ एक मोर्चा लेके जाएंगे.
पानी वक्त के लिए 15 दिन हो गए, पानी नहीं आया. अभी लाइट भी बंद है हमारे सामने का. पानी, लाइट भी नहीं, पानी भी नहीं, हम कैसे रहेंगे ब्राह्मण सभा पानी में? हम तो हमेशा टैक्स जल्दी भरते हैं. फिर कमेटी वाले सीओ साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे ना त्याच्याकडे.
पहिले सारखं पाणी यायला पाहिजे बस.
आमचा मेन प्रॉब्लेम आहे पाण्याचा.
आमचे सगळ्या महिलांचं हेच आहे काम.
सकाळचं जरी आलं तरी चालते.
पहिले जसं पाणी होतं तसं पाणी आम्हाला ब्राह्मण सभेत लागेल, नाही तर आम्ही एकही जण टॅक्स भरणार नाही. ब्राह्मण सभेत आम्ही एकदम हेच करू, बहिष्कार घातल्यासारखा, मग नाही भरणार. पाण्याचं नाही, इलेक्ट्रिक नाही, कोणीच भरणार नाही आणि नाल्या पण साफ होत नाही. हे सगळं या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे, तरच ते पुढचं सुरू राहील. नाही तर मग सगळ्या बाया आता संतापलेल्या आहेत. बाया काय, पुरुष वर्ग पण.
आणि सणाच्या वेळेवर नळ बंद आहे तर कशी कामं करणार?
या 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 ताई, एक यांच्या बोलायला.
आणि सणाच्या वेळेवर नळ बंद आहे, कामं कशी करायचे, काय करायचं? येणारा पाणी तेवढं दूषित असते की प्याव की फेकावं आम्हाला समजत.
आणि आरोग्य खराब होत आहे.
आमच्या घरात आम्ही चौघही जण एक डायरेक्टली बिमार झालो, पाणी द्यायला कोण नव्हतं.
पानी दोन टाइम आ रहा है कि एक ही टाइम आ रहा है?
नहीं, एक एक दो दिन से तो नळच नहीं, नलच नहीं.
एक ही टाइम, एक बूंद भी नहीं भरता.
शाम को आता, सवेरे तो पानी नहीं, थोड़ा फार शाम को आता, सवेरे तो पानी नहीं छोड़ते.
शाम को आता थोड़ा फार.
अभी एक टाइम आ रहे हैं, बाद में आने वाले दिनों में एक दिन के बाद आएंगे, 2 दिन के बाद आएंगे, क्या बोलेंगे आप?
घराच्या मागे मोठे मोठे झाडं हिरवळ वाढलेली आहे. अगर धरण खाली होंगे तो हम मान लेंगे, धरण
हमको बोला है कि रोज पानी आएगा.
रोज पानी आते कि?
भले वाले है ना, धरण खाली है क्या?
नहीं ना, पानी की समस्या लेके हम कॉलोनी पे आए.
धरण तो भले वाले है ना, फिर पानी काय को नहीं छोड़ रहे?
नाही नाही, आमची पाण्याच्या समस्या ब्राह्मण सभेत कायम असते.
अगर दुष्काळ हो तो हम भी मान लेते भाई दुष्काळ ही है, अच्छा है.
कायम असतात.